नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. जसं की गेल्या आठवड्यात आम्ही टिफिन सेवा सुरू केलेली आहे, ती पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या एका सदस्याने आम्हाला केलेल्या रिक्वेस्टवरनं बरं का. अर्थातच रिक्वेस्ट करणारे हे सदस्य स्थानिक आहेत, त्यामुळेच आम्हालाही त्यांना सेवा देणं शक्य झालं आहे आणि आम्ही प्रत्येक टिफिन हा रेकॉर्ड करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत बरं का. अगदी घरगुती पद्धतीने सात्विक जेवण तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. इथे आता आपण मार्केटमधून आणलेली मटकी न वापरता घरी मोड आणलेले आहेत आणि त्या मटकीची भाजी आपण करणार आहोत बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकतात इथे आपण कढईमध्ये पाणी ठेवलं आहे उकळायला, त्यामध्ये आधी थोडेसे शेंगदाणे घातलेत आणि त्यामध्ये मस्तपैकी मोड आलेली मटकी घातलेली आहे बरं का. दुसऱ्या बाजूला लगेचच आपण एका पातेल्यामध्ये भात लावून घेत आहोत बरं का मित्रांनो. मस्तपैकी स्वच्छ धुतलेले तांदूळ आपण त्या भातामध्ये घालत आहोत. इकडे एका बाजूला स्वच्छ धुतलेली आणि अगदी फ्रेश अशी पालक आपण कापून घेत आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण बारीक व्यवस्थित पालक कापून घेतलेले. इकडे एका बाजूला मटकी आणि शेंगदाणे शिजत आहेत, इकडे भात आपण लावलेला आहे. पुढे आता लगेच पूर्वतयारी करूया. इथे आपण काही लसूण ठेचून घेतलेले आहेत आणि लगेच इकडे एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये हा ठेचलेला लसूण आपण परतायला घातलेला आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, म्हणजे त्या थोड्याशा लालसर झालेल्या आहेत, त्या ओल्या मिरच्या आपण त्यात घातलेल्या आहेत उभ्या चिरून. थोडीशी हळद त्यामध्ये घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित खरपूस परतून घेतलं आहे आणि त्यामध्ये हा मस्तपैकी स्वच्छ बारीक कापलेला पालक आपण घातलेला आहे आणि आता याला सगळं व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित त्यासोबत परतून घेणार आहोत बरं का मित्रांनो. सगळं आपण हे मध्यम आचेवरती करायचं आहे. इथे यामध्ये आता आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये आपण 2-3 तास भिजवलेली मूगडाळ घालत आहोत मित्रांनो. ती मूगडाळसुद्धा आपण यासोबत आता तेलामध्ये खरपूस ह्या पालकासोबत परतून घेणार आहोत बरं. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी 2-3 चमचे, ते सुद्धा आपण ठेचलेला लसूण त्या खलबत्त्यात घातलेला होता तो विसळून आपण यामध्ये घातला आहे. त्यावरती झाकण ठेवायचं, त्यावरती पाणी घातलं होतं आपण, त्या पाण्यामुळे खाली वाफ नितरते आणि त्या वाफेमध्ये ती भाजी शिजते बरं का. आणि ती मूगडाळ भिजवलेली असल्यामुळे ती सुद्धा लागलीच शिजते. त्यानंतर आपण अर्धा मिनिट आपण त्यावरती झाकण ठेवून पुन्हा तिला परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही वाफेमध्ये शिजवलेली डाळ पालक अतिशय मजेदार लागते बरं का मित्रांनो आणि तेवढीच ती हेल्दीसुद्धा बनते बरं का. तुम्ही बघू शकता अतिशय टेम्पटिंग दिसणारी ही भाजी आत्ताच तयार आहे बरं का मित्रांनो. आता आपण इकडे मटकी शिजलेली आहे, ती आता बोटाने चेक केलेली आहे. इकडे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जिरं घातलं आहे, 25-30 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, अर्धा 1 इंच आपण अद्रक किसून घातलं आहे, त्यामध्ये 1 चमचा खोबरा किसलेला घातला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा आणि टमाटा घालून याची मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे बरं का मित्रांनो. पुढे एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामध्ये आपण हा सगळा मसाला परतायला घालायचा आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घालून हे मस्तपैकी छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा संपूर्ण मसाला व्यवस्थित शिजेल अशा पद्धतीने मंद आचेवरती याला शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित हलवत असतानाच तुम्ही बघू शकता त्या मसाल्याला हलकंसं तेल सुटलं आहे बरं का मित्रांनो. अशा वेळी आपण ही सगळी उकळून घेतलेली मटकी त्यामध्ये घालायची आहे, पाण्यासकट आपण ती घालायची आहे, कारण आपण ती स्वच्छ धुवून मग त्यामध्ये उकळायला घातलेली होती. इथं ग्रेव्हीची थिकनेस आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला हवं तेवढं पाणी इथे आपण घालायचं आहे. शक्यतो गरम पाणी घालायचं आहे.
लागलीच आपण पोळ्या करायला घेऊया. परातीमध्ये आपण आपल्याला हवं तेवढं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं चिमटीभर मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून मस्तपैकी मध्यम घट्टसर असा आपण डो तयार करून घेतलेला आहे. उडदाचा एक मस्तपैकी मजेदार असा पापड आपण व्यवस्थित भाजून रोस्ट करून आपण त्याला देणार आहोत. तिथे आता पुढे पोळ्या लाटण्यासाठी आपण घेतलेल्या आहेत. मस्तपैकी इथे अगदी खरपूस अशा पोळ्या आपण मस्त भाजून त्यांना देणार आहोत.
मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का.
आता हा व्हिडिओ म्हणजे आम्ही टिफिनला काय देतोय आणि ते कसं बनतं हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये तुम्हाला बघायला मिळतं. आता ही 30 सेकंदाची पोळी बनण्याची प्रक्रिया तुम्ही बघा आणि अशी पोळी कोणाला खावीशी वाटणार नाही हे मला कमेंट करून नक्की कळवा बरं का.
आहे. का
असाही कोणताही पदार्थ आधी डोळ्याने ग्रहण केला जातो, खाल्ला जातो अक्षरशः, आणि मगच आपण तो तोंडाने खातो. तुम्हालाही वाटत असेल की इतकी मजेदार पोळी आपण खावी तर तुम्ही अवश्य संपर्क करून टिफिन सेवेचा लाभ घेऊ शकता.
या
तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपर्क नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इतकी मजेदार टम्म फुगलेली पोळी आता आपण एक एक करून ह्या एका टिफिनसाठी आपण तयार करून घेत आहोत. पोळ्यासुद्धा गरमागरम पोचाव्यात यासाठी आपण ते सगळ्यात शेवटी बनवले आहेत. आता आपण टिफिन पॅक करूया. इथे आपण कांदा आणि लिंबू पॅक केलेला आहे आधी, नंतर पोळ्यांचा एक रोल तयार करून घेऊया. इथे आपण 4 पोळ्या त्या पॅकिंगमध्ये देत आहोत आणि पुढे आपण लगेच एक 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 पदार्थ आपण सगळा त्या डब्यांमध्ये पॅक करूया आणि टिफिन करून आपण रेडी ठेवूया. लगेच लागलीच 5 मिनिटांनी ते काकाला येणार आहेत.
घ्यायला
लगेच आपण दुसऱ्या डब्यामध्ये मटकीची मस्तपैकी आपण बनवलेली भाजी भरून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपण दुसरा डबा भरतोय आणि यामध्ये आपण अगदी व्यवस्थित त्यांना पुरेल इतकी आपण त्या डब्यामध्ये भाजी देतो बरं का. एक एक खातं पॅक करत करत आता आपण लगेच पुढचं खातं भाताचं आहे, भात आपण त्यामध्ये लावून घेऊया आणि ते सुद्धा आपण एकावर एक ठेवून त्याला ॲडजस्ट करून आपण तो डबा तयार करून घेऊया. आणि पुढच्या लास्ट खात्यामध्ये आपण ती जी कोरडी भाजी तयार करून घेतलेली आहे पालकाची, डाळ पालकाची, ती सुद्धा आपण व्यवस्थित त्यामध्ये पॅक करूया.
मित्रांनो,
मित्रांनो, आम्ही हे सगळं नव्याने सुरू केलेलं आहे. तुम्हाला टिफिनमधले पदार्थ आणि हे सगळं डिलिव्हरी करण्याची आमची पद्धत तुम्हाला कशी वाटते, इथे आपण आता लोणचंसुद्धा देत आहोत बरं का मित्रांनो. तुम्हाला ते कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. म्हणजे मी त्यातला फीडबॅक म्हणून सुद्धा घेईल किंवा तुमची जर काही कॉम्प्लिमेंट म्हणून कमेंट असेल तर त्याने आमचा उत्साहसुद्धा वाढेल. आता अशा पद्धतीने आम्ही टिफिन तयार करून घेतलेला आहे आणि त्यांना देण्यासाठी एका पिशवीमध्ये आम्ही ते सगळं पॅक करत आहोत.
आशा
आशा करतो हा एकूणच सगळा विषय आणि आजच्या संपूर्ण रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. भेटूया पुढच्या भागात आणखीन काही टिफिन्स आणि मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.